पंतप्रधानाला कणाही नाही, भित्रा भागुबाई एक नंबरचा आहे.
का बरं तुम्हाला असं वाटतं? तुम्ही भातुकलीचा खेळ म्हणताय, लुटूपुटूची लढाई म्हणताय, ते तर ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल झालं म्हणून देशभर तिरंगा यात्रा काढली.
भिकारडा देश जरी असला तरी तुम्हाला तीन दिवसांनी तुमच्या बांबू घालून जातो ना. पाकिस्तान पुन्हा टेररिझम करणार नाही हे लेखित ट्रम्पकडून मागायचं होतं. मी असताना म्हणतोय ते वॉर टुरिझम होतं. काय दिवा लावला त्यांनी सांगा ना.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहलगाममध्ये झालेल्या अटॅकनंतर खरं तर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्यामध्ये मुरली नाईक नावाचे घाटकोपरमधील आपल्या भारतीय लष्करातले जवान हे शहीद झाले. पण ते शहीद झाल्यानंतर सुद्धा त्यांना शहीदाचा दर्जा मिळाला नाही किंवा त्यांना ज्या सुविधा सरकारकडून मिळणं अपेक्षित होतं त्या मिळाल्या नाहीत आणि त्यामुळं त्यांच्या बलिदानाचा एका प्रकारे अवमान होतोय असा प्रश्न उपस्थित केलेला आहे डॉक्टर प्रकाश आंबेडकरांनी. गेल्या काही काळापासून ते सातत्यानं हा मुद्दा लावून धरत आहेत. त्यासोबतच झालेल्या इलेक्शन्स, त्यामध्ये मतदान यंत्र आणि मतदान ॲक्च्युअल झालेलं मतदान याच्यामधले झालेले गोंधळ या सगळ्याबद्दल ते बोलत आहेत आणि म्हणून आपण आज डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत आहे सर. मुरली नाईक यांनी आपलं बलिदान दिलं, मागणी काय आहे की शहीदाचा दर्जा मिळाला पाहिजे म्हणजे नेमकं काय मिळालं पाहिजे,
महाराष्ट्र शासनाचा माझ्याकडे जी आर नाही आता, पण महाराष्ट्र शासनाचं जी आर असं म्हणतं की युद्ध किंवा युद्ध सज्ज प परिस्थितीमध्ये सैन्याबरोबर असणारा एखादा हा शहीद झाला तर त्याला खालील नियम सगळे लागू होतात.
काय काय मिळतं त्यांना?
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याला इतर बेनिफिट ज्या मिळतात त्या मिळतात त्याच्यामध्ये. त्यामध्ये त्याचं कुटुंब पूर्णपणे व्यवस्थित चालावं आणि त्यांना शा आणि सोल्जरला शाश्वती असावी की माझं काही झालं तरी माझी कुटुंबाची असणारी कदर केल्या जाईल, यासाठी लमसम एक कोटीचं त्याला असणारा मदत केल्या जाते. त्याचा हिशेब असा आहे की लग्न झालं असेल तर साठ टक्के पत्नीला जातात आणि वीस वीस टक्के हे आईवडिलांना जातात. असं शंभर टक्केचं ती वाटणी त्या ठिकाणी म्हणजे डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी असणारं होतं, विभाजन होतं. शासन असं म्हणतंय की अग्निवीराला अजून त्यांनी तो दर्जा द्यायचा की न द्यायचा हा त्यांचं चाललेला आहे. म्हणजे आम्ही आवाज उठेपर्यंत एखाद्या अग्निवीराचा असणारं जर शहीद झाला ते ॲम्ब्युलन्समध्ये टाका आणि घरी नेऊन सोडा, अशी अवस्था होती.
आत्ता
आमच्या सगळ्या बोंबाबोंबामुळे आता ॲटलिस्ट त्याला तिथला लोकल पोलीस मरणोपरांत बंदुकीची सलामी तरी देतात. आता ते लोकल पोलीस देते. माझं म्हणणं की तुम्ही रे एक रेकग्नाईज केलेलं आहे, तुम्हाला सैन्याचं मनोबल हे जर काबू ठेवायचं असेल आणि फिअरलेसली तो असताना लढला पाहिजे, असं जर म्हणजे बिंदासपणे त्यांच्या युद्धामध्ये भाग घेतला पाहिजे असं वाटत असेल तर त्याच्यावरती जे अवलंबून आहेत त्यांना तुम्ही सेफगार्ड केलं पाहिजे.
मुरलीच्या आईवडिलांना आत्तापर्यंत सरकारनं एक रुपया पण नाही दिला,
अजूनपर्यंत नाही, केंद्र सरकारकडून पण नाही.
केंद्र सरकारनं. मग आता मुरलीच्या आईवडिलांचं भवितव्य अंधारात आहे असं म्हणायचं,
नाही, त्याच्यातलं मी असं म्हणेन की अग्निवीरचा असणारा जो एक रिटायरमेंटच्या नंतरचा जो बेनिफिट आहे तो बेनिफिट त्याला मिळेल, पण तो नॉमिनल आहे.
पण तो फार नॉमिनल आहे.
माझं म्हणणं असं आहे की तो करता त्यांच्या कुटुंबातला गेला, त्याची बहीण आहे.
आणि ही एका अग्निवीराची कथा नाही आहे. म्हणजे तुम्ही जरी मुरलीविषयी बोलत असाल तरी अख्ख्या देशभरामधून जी मुलं जात आहेत त्यांचा प्रश्न आहे.
हे मा
तर मग सरकार याच्याकडे म्हणजे एकतर तुम्ही नोकरी जी कायम द्यायला पाहिजे तिची शाश्वती नाही आहे. अग्निवीर आहात तुम्ही, चार वर्षांना जॉब राहील का नाही माहीत नाही. त्यात जर तुमचा जीव गेला तर तुमचं कुटुंब शाश्वत आहे का नाही माहीत नाही. मग हे कशासाठी?
नाही, एक लक्षात घ्या की आत्ताच्या ह्या ह्या ज्या पाकिस्तानबरोबर झालेलं आम्ही त्याला लुटपुटूची लढाई म्हणतोय, कारण का पंतप्रधानाला कणाही नाही, भित्रा भागुबाई एक नंबरचा आहे.
का बरं तुम्हाला असं वाटतं? तुम्ही भातुकलीचा खेळ म्हणताय, लुटूपुटूची लढाई म्हणताय, ते तर ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल झालं म्हणून देशभर तिरंगा यात्रा काढली.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की ट्रम्पनी फू केलं आणि हा आपला बिळात जाऊन शिरला. ट्रम्पनी म्हटलं सीज फायर, कणा नसल्यामुळे मी मानत नाही.
मिलिटरीनी हाबी झालेलं आहे आणि मिलिटरीमध्ये हाबी झाल्यानंतर पाकिस्तानला पूर्णपणे कमकुवत करणं, वीक करणं आणि पंचवीस वर्ष जे इथे टेररिझमचा जो अटॅक होतो आहे त्याला संपवण्याची संधी होती. म्हणजे या पंतप्रधानाकडे एवढंही नाही की पंचवीस वर्ष आम्ही टेररिझमचं भोगलेलं आहे. तुम्ही एक भोगलत तर अख्खा अफगाणिस्तान उद्ध्वस्त करायला निघालात. पाकिस्तान पुन्हा टेररिझम करणार नाही हे लेखित ट्रम्पकडून मागायचं होतं ना, आणि केलं तर तुमचे सोल्जर जाऊन त्यांच्याशी लढतील हे आम्ही आम्हाला द्या.
म्हणजे
भारतीय सोल्जर जाणार नाही, अमेरिकन सोल्जर राहील आणि त्याच्याशी लढेल, हे का नाही तुम्ही लिहून घेतलं?
अमेरिकन सोल तुम्हाला असं म्हणायचं आहे की युद्ध
तुमचं टोटल सरेंडर केलेलं आहे.
भारतानं सरेंडर केलं
ही ही this war I call it as a surrender. याचं कारण असं आहे की तुम्ही जिंकलेली लढाई हारलेला आहात.
कशी?
याचं कारण असं आहे की पाकिस्तानचं एअर कंट्रोल तुम्ही असणारं घेतलं होतं, त्यांचे असणारे अनेक मिसाईल सेंटर्स जे होते ते तुम्ही असणारं उद्ध्वस्त केले होते. त्यांचं जे न्यूक्लिअर आर्सनल जे होतं त्याच्या आजूबाजूला तुम्ही असणारा मारा केलेला आहे आणि पाकिस्तान त्याला वाचू शकलेलं नाही आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानकडे लढण्याचं असणारं पाच सात दिवसाचीच फक्त शस्त्र होती, तेवढी पाच सात दिवसाची शस्त्र काढली टाकली असती तर तुम्हाला नाईन्टीन सेवन्टी वन पुन्हा रिपीट करता आलं असतं. न रा बास न बजेगी बासरी अशी अवस्था तुम्ही करू शकत होतात.
पण पण ते असं म्हणतात की इकॉनॉमिकली, सोशली हे युद्ध जे आहे ते परवडणारं नव्हतं, याचा खूप मोठा फटका बसला असता.
ती संधी घालवली.
पाकिस्तान तसंही भिकारडा देश आहे आणि
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये भिकारडा देश जरी असला तरी तुम्हाला तीन दिवसांनी तुमच्या बांबू घालून जातो ना, हे कसं विसरलात तुम्ही? आणि तुम्ही काहीच करू शकत नाही आहात. ॲट will येऊन तो असणारा इथे टेररिझम करून जातो आहे. आर्मी येत, त्यांचे जे काही सो टेररिस्ट आहेत येतात, तुम्हाला गोळ्या घालतात
पण आता बंगाल बिहारमध्ये प्रचार बंगाल बिहारमध्ये तर ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर चा प्रचार चालू आहे की आपण कसं सक्सेसफुल झालो, आपण कसं पाकिस्तानला हर नाकीनऊ आणलं.
आणि निघून जातात. हो बाबा, त्याच्यामधलं असं असं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्या कोणी कोणी नाकीनऊ आणलेलं आणि काही नाही आहे. उलट असणारा सिंदूर वाटण्याचा कार्यक्रम जो होता तो त्यांना माघार घ्यावा लागला, कारण का लोक हेच विचारायला लागले, अरे बाबा ज्या जे जे सव्वीस सत्तावीस लोक वारले गेले त्या महिलांच्या असणाऱ्या डोक्यावरचं कुंकू पुसलं गेलेलं आहे, ज्यांनी त्यांच्या डोक्यावरचं कुंकू पुसलेलं आहे त्या एकालासुद्धा तुम्ही पकडू शकलेला नाही आहात.
फायदा होणार नाही बंगाल बिहारमध्ये?
अजिबात होणार नाही आहे.
ते तर म्हणतात की सर्वपक्षीय खासदार का गेले मग? ते इतके जर प्रॉब्लेम आहे तर त्यांनी स्पेशल सेशनची मागणी केली, ती धुडकावून लावली. त्यांनी सगळ्या पक्षाच्या खासदारांना एकत्र केलं आणि सगळ्या जगभर तेहतीस देशांमध्ये जाऊन सांगितलं.
मी मी असताना म्हणतोय ते वॉर टुरिझम होतं. काय दिवा लावला त्यांनी सांगावं ना. जे गेले जगभर फिरायला त्या प्रत्येक टीमनी सांगावं ना त्यांनी काय ज काय दिवा लावला तो. पंतप्रधान जिथे असणारा आश्वासन देऊ शकतो, इम्प्लिमेंट करू शकतो. गेली अकरा बारा वर्ष देशभर जगभर फिरत राहिला आणि युद्धाच्या वेळेस एकही मित्र तुमच्याकडे राहिला नाही.
परराष्ट्रनीती फेल झाली.
पूर्णपणे पूर्णपणे फेल झाली. तुम्हाला धड लोकशाहीबरोबर तुमची फॉरेन पॉलिसी लिंकअप केलेली आहे तुम्ही, की धर्माबरोबर तुम्ही असं लिंकअप केलेली आहे, हे कोणालाच कळायला मार्ग नाही आहे. आणि त्याच्यामुळे ज्याला आपण हे म्हणतो की तुम्ही आयसोलेशनमध्ये गेलेला आहात.
पण असं का व्हावं की जो भारत सक्षम आहे, जगातली पाचवी मोठी इकॉनॉमी आहे, त्याच्यासोबत कोणी उभं राहिलं नाही, आणि जो पाकिस्तान ॲक्च्युअली जगाला थ्रेट आहे किंवा टेररिझमचा एक्सपोर्टर आहे त्याच्यासोबत चीन आणि बाकीचे देश उभे राहिले. अमेरिकेने सुद्धा एका प्रकारे त्यांना यू एनमधून मदत मिळावी म्हणून प्रयत्न केले.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की तुमचं परराष्ट्र धोरण हे स्पष्ट आणणं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मोदींनी ते जगभर जे आपल्याला असा उदो उदो करून घेतला आणि इथले असणारे सगळे सनातनी हवेत नाचायला लागले की मोदींचा इथे सत्कार झाला, मोदींचा त्या देशात सत्कार झाला, मोदींचा त्या देशात सत्कार झाला, पण त्याचं रिॲक्शन कोणी बघितलेली नाही. रिॲक्शन ही झाली की हे भारतीय एवढे आहेत, उद्या या भारतीयांची पॉलिटिकल एकजूट झाली तर हे आपल्यावर राज्य करू शकतात. म्हणजे आपण यांचे गुलाम होऊ आणि हे आपले राजे होतील. हा जो मेसेज गेला तो इथल्या सनातन हिंदुत्ववाद्यांना दिसला नाही.
आणि म्हणून तुमच्या पाठीमागे कोणीच उभं राहिलं नाही.
व्यक्तिकेंद्रित राजकारण झालं
मी म्हणणार नाही व्यक्ती व्यक्तिकेंद्र राजकारण, मोदी व्यक्तिकेंद्रच आहे. त्याच्यामुळे
नाही, देशाचं काही त्याच्यामध्ये उंचावलं नाही.
त्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की धड आर एस एसला आणि धड मोदीला देशाचं काहीच पडलेलं नाही.
पण आता तुम्ही म्हणतात की त्या इलेक्शनमध्ये काही फायदा होणार नाही बंगाल बिहारमध्ये या सगळ्याचा, पण इकडे पण आता तुमच्या तुमच्यासमोर पण इलेक्शन आहेत, मिनी विधानसभा आहे, विधानसभेपेक्षा कमी नाही आहे, जवळपास एकवीसपेक्षा जास्त महापालिका आहेत, त्या त्याच्यापेक्षा जास्त जिल्हा परिषदा आहेत. म्हणजे ग्राउंडवरची सत्ता जी आहे ती खरी कोणाची आहे किंवा ताकद कोणाची तीही इलेक्शन सिद्ध करणार आहे. त्याच्यात पण हा प्रचार केला जाईल की आपल्याला आता देशासाठी एकत्र व्हायचं आहे, कारण राष्ट्रवाद हाच तर मूळ गाभा राहिलेला आहे भाजपच्या प्रचाराचा.
पूर्ण असं आहे की राष्ट्रवाद हा तुमचा प्रचाराचा भाग राहिलेला आहे, ही व्य ही वस्तुस्थिती आहे. आणि हा राष्ट्रवाद उभा करण्यासाठी त्यांनी मुसलमानांचा वापर केला की मुस भारतीय मुसलमान हे ताकदवर होतील, त्यांची लोकसंख्या वाढते आणि उद्या ते इथल्या हिंदूंवरती राज्य करतील, हा त्यांचा प्रचाराचा भाग आहे. आणि त्याच्यातून त्यांनी राष्ट्रवाद आपला जन जन्माला घातला.
बटेंगे तो कटेंगे करून त्यांनी इथं निवडणूक जिंकली ना,
तर जिंकली ना, बरोबर आहे ना. पण आता आता त्याच्यामध्ये असणारं हाच वाद त्यांना खाणार आहे.
मग आता परत पण जिंकू शकतील. तुमचे मुद्दे काय असणार आहेत?
ऐकून घ्या आता जरा, काय का तुम्हाला कोणाचं डोकं चालत नाही आहे की बाहेर काय चाललंय ते.
हम्म. हम्म. हम्म.
पाकिस्तानबरोबर आज उभं कोण राहिलं?
चीन
चायना उभी राहिली, रशियाने मदत केली, अमेरिकेने त्याला तर गो गोदीवरतीच घेतलेलं आहे, सगळ्या मुस्लिम कंट्रीज ह्या त्यांच्या बाजूने उभा राहिलेला आहे. म्हणजे पाकिस्तानला रिआर्मिंग करण्याची प्रक्रिया ही पूर्णपणे सुरुवात झाली आणि इंडिजिनियस आर्सनल उभं करण्याचं जे आहे ते आपलं अजून काही पिकअप होत नाही आहे. राफेलची सुद्धा जी काही अवस्था आहे ती आपण सगळेजण त्या ठिकाणी पाहतो आहोत. आणि तेजस ज्या पद्धतीने कावेरी डेव्हलप केली पाहिजे होती ती आज कमर्शियल एअरलाईन्समध्ये वापरल्या जाते, पण असणारं पॅसेंजर आणि
युद्धासाठी
युद्धासाठी जे फायटर प्लेन्स लागतात त्याच्यासाठी जी करायची होती ती अजून तुम्ही केलेली नाही. त्याच्यामुळे वी आर वे बिहाइंड. आत्ताची जी खरी भीती आहे भारतावरती, कारण का हे मार्केट आहे, पर्चेसेबल मार्केट अशी असणारी ही परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे भारतावरती सगळ्यांचीच नजर आहे. तुम्ही उद्या हे जर मार्केट व्यवस्थित ओपन आउट केलं नाही आणि सिलेक्टिव्हली हे केलं तर पाकिस्तानला आर्म करून आज त्यांच्याकडे ॲम्युनिशन नसतानाही ते तुम्हाला तोंड देऊ शकले. उद्याचं तुमचं असणारा त्यांना सगळी आर्ममेंट्स मिळाली, शस्त्र मिळाली तर ते तुमच्यावरती राज्य करतील ना.
पण हे तुम्ही
आता भीती जी आहे ती भीती ही आहे की तुमचा जगामधला एकही मित्र राहिलेला नाही तुमच्या बाजूने यू एनमध्ये बोलायला किंवा कुठेही बोलायला, पण पाकिस्तानच्या बाजूने चार मोठी राष्ट्र बोलण्यासाठी आहेत. तेव्हा उद्याचा असणारा मार्केट तुम्ही ओपन आउट केलं नाही तर पाकिस्तानमार्फत तुमच्यावरती राज्य करण्याची प्रक्रिया ही सुरुवात होणार. हे सनातन हिंदुत्ववाद्यांनी पहिल्यांदा लक्षात घ्यावं.
पण तुम्ही तुम्ही समजून कसं सांगणार? जी लोक बटेंगे तो कटेंगे या प्रचारात
आता ते बटेंगे की कटेंगे, तेव्हा मुसलमानांची भीती आहे, पाकिस्तानमधला सुद्धा मुसलमान आहे, तेव्हा इथला मुसलमान काय पाकिस्तानचा मुसलमान काय, राज्य तर होणारच आहे. आणि हे आणणार कोण आहे तर भारतीय जनता पक्ष, आर एस एस, नरेंद्र मोदी, सनातनी हे सगळेच ही व्यवस्था आणतात आहेत. म्हणजे माझ्या आज्याने
तुम्ही एकदम उलट उलट नॅरेटिव्ह मांडले की भाजपच मुस्लिमांचं राष्ट्र आणते.
सरळ आहे, ही सरळ आहे. भाजपचा किंवा आर एस एसचा या देशाच्या जडणघडणमध्ये कसलाही रोल नाही आहे. हिंदूंसाठी एक राज्य व्हावं आणि अडीच हजार वर्षाचा इथला असणारा हिंदू जो गुलाम म्हणून राहिलेला आहे, कधी अफगाणिस्तानचा गुलाम राहिला, कधी किर्गिस्तानचा गुलाम राहिला, कधी असणारा पर्शियन यांचा असणारा गुलाम राहिला आणि शेवटी शेवटी इंग्लंडवाले म्हणजे वेस्टर्न कंट्रीजचा गुलाम राहिला. त्याच्यातून मुक्तता भारतातल्या हिंदूंची व्हावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असणारं थॉट्स ऑन पाकिस्तान हे लिहून तिथे हे दोन एकत्र राहू शकत नाहीत. म्हणजे जो पंजाब पा पाकिस्तानमधला भाग गेलेला आहे तिथला मुसलमान आणि इथल्या हिंदूंची मानसिकता एक नाही.
पण ते तर त्याचाच दाखला देतात. ते म्हणतात की बघा, आंबेडकरांनी सांगितलं होतं थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये की मुसलमान आणि हिंदू एकत्र राहू शकत नाहीत आणि काँग्रेसने ती चूक केली आणि आता ती चूक आम्ही निस्तरतोय, आम्ही सुधारतोय, आम्ही खरं तर हिंदूंना वाचवतोय, हिंदू खतरे में है असं सांगतात ना ते.
हा तेच त्याने मी ते प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला तुमचं काय पाहिजे हे पहिल्यांदा ठरवा ना. तुम्हाला हे राष्ट्र हिंदू म्हणजे हे राष्ट्र हिंदूंसाठी सुरक्षितेचं राष्ट्र, हिंदूंसाठी राष्ट्र मी असं म्हणत नाही.
पण हे राष्ट्र हिंदूंना सुरक्षितता देईल असं राष्ट्र तुम्हाला पाहिजे. ते नॅरेटिव्ह तुम्ही बदलताय आणि ते नॅरेटिव्ह बदलून तुम्ही पुन्हा हिंदू मुसलमानाच्या रेसमध्ये गेलात. इथल्या मुसलमानांना टार्गेट करून तुम्ही असताना स्वतःचा राष्ट्रवाद डेव्हलप केला. आता त्याचाच फायदा जग पाकिस्तानमार्फत घेऊन पाकिस्तानचं राज्य भारतावरती.
तुम्ही खूप
तुमचे तुमचा अशोकाचा कालखंड आपण सोडला आणि शिवाजीचा कालखंड सोडला आणि चोलांचा कालखंड कालखंड आपण जर सोडला तर उरलेल्या वेळेस आपण हारलेलोच आहोत.
तुम्ही तुम्ही खूप इंटरेस्टिंग सगळी मांडणी करताय, पण आता सगळ्यात महत्त्वाचं काय की हे तुम्ही आता येणाऱ्या पालिकेत, झेडपीत, गावागावात, खेड्याखेड्यात, वॉर्डा वॉर्डात समजून कसं सांगणार की हे उलटं होतंय, म्हणजे ऑपरेशन सिंदूर सक्सेस नाही आहे किंवा तुमचे जे मुद्दे आहेत, कारण ते तर कशात आहेत, ते म्हणतात की पंतप्रधान सन्मान निधी मिळतोय, ते म्हणतात लाडकी बहीणचे पैसे मिळत आहेत, ते म्हणतात की इथं काय राज्य सरकार पैसे देत आहे. आता नव्यानं तुम्ही बघताय की नव्या नव्या योजना इंट्रोड्यूस केल्या जात आहेत. ठीक आहे, शिवभोजन थाळी बाकीच्या सगळ्या गोष्टी बंद करत आहेत कारण राज्य आर्थिक अडचणीत पण आहे, पण त्यांना तर पैसे मिळत आहेत ना.
लोकांना एवढंच आहे की फारस रोडमध्ये जी बाई आहे किंवा पुरुष आहे जो शारीरिक व्यवसाय करतो त्यालाही पैसे मिळतात. तुम्हाला इज्जतीने जगायचं आहे की या पैशाच्या पाठीमागे जगायचं आहे हे ठरवा. इज्जतीने जगायचं असेल <clears throat> तर तुमच्या दे तुमच्या देशाची सुरक्षितता केली पाहिजे. आणि सुरक्षितता करण्यामध्ये हे जे सगळं गांडू राजकारण जे मी म्हणतो आहे याला पहिल्यांदा थांबवा. तुम्हाला असणारा हिमतीचं शब्द वापरू नये आपण, मर्दानगीचं राजकारण हे करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जिंकलेली लढाई ही कोणाच्या तरी सांगण्यावरनं तुम्ही असताना हारताय, याला थोडी असताना राज्य म्हणतात. आज इराण घ्या, आज इराणची परिस्थिती घ्या, इस्रायलला आणि अमेरिकेला दोघांना अंगावरती घेतलं ना त्यांनी.
घेतलं.